DADA PATIL MAHAVIDYALAYAत येऊन आज मला फार आनंद होत आहे. मी आत्ता 1 डिसेंबरलाच 17 महाराष्ट्र बटालियन एनसीसीची कमांड टेक ओव्हर केली आहे आणि मी स्वतःसुद्धा बऱ्याच दशकांपूर्वी एनसीसी कॅडेट होतो पुण्याला, पण मी एअरविंग एनसीसीमध्ये होतो, सी सर्टिफिकेट होल्डर आहे आणि सध्या मेकॅनाइज इन्फंट्री रेजिमेंटचा ऑफिसर आहे. तुमचा हा प्रोग्राम बघून आणि तुमच्या एनसीसी युनिटचा लेआउट, तुमचं ड्रिल आणि बाकी ज्या सुविधा तुम्ही केल्या आहेत त्या बघून मला फार आनंद झाला. स्पेशल मला मेन्शन मी करू इच्छितो की तुमचे प्रिन्सिपल साहेब जे आहेत ते तुमच्या पाठीशी उभे आहेत, त्यांचं तुम्हाला प्रोत्साहन आहे आणि म्हणूनच आपण ह्या युनिटला एवढी चांगली आपण व्यवस्था या इथे बघू शकत आहोत. काही गोष्टी मला कॅडेट्सना सांगायच्या आहेत, त्या अशा की काही वर्षांनंतर तुम्हा सगळ्यांना SD आणि SW कॅडेट्सना मी ह्या युनिफॉर्ममध्ये मला बघायचं आहे, जो मी घातलेला युनिफॉर्म आहे, आणि तो तुम्हाला you have to earn it. तो तुम्हाला इश्यू होत नाही, फ्री मिळत नाही, तुम्हाला तो कमवावा लागतो. आणि माझा मुद्दा या बटालियनमध्ये येण्याचा एवढाच आहे की तुमच्यापैकी प्रत्येक SD SW कॅडेटला मोटिवेट करून, ट्रेन करून Indian Army, Air Force, Navy, Maharashtra Police किंवा सेंट्रल आर्म पोलीस फोर्स म्हणजे ITBP, BSF, कुठेही कुठल्याही पदावर तुम्ही भरती व्हावं हा आमचा मुद्दा आहे. त्यासाठी तुम्हाला 2-3 गोष्टी कराव्या लागतील. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे अभ्यास. आज तुम्ही फक्त महाराष्ट्र एनसीसी मधले एक्सपोजर आहे तुमचं, कॅम्पला जाता आणि बघता, पण तुमची कॉम्पिटिशन पूर्ण भारतामधल्या कॅडेट्स बरोबर होणार आहे. तर तो जो डिफरन्सिएशन फॅक्टर आहे तो आहे तुमचा अभ्यास. तुम्हाला मॅथमॅटिक्स, सायन्स आणि इंग्लिश या तिन्ही सब्जेक्ट्समध्ये जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला, तुम्ही कुठलेही स्टुडंट असा, आर्ट्सचे असा किंवा कॉमर्सचे असा, सायन्सचे असा, पण तुम्हाला या तीन सब्जेक्ट्सना ॲटलिस्ट बेसिक फाउंडेशन ज्याला आपण म्हणतो त्याचा अभ्यास स्ट्रॉंग करायला पाहिजे. आणि जर तुमची खरंच इच्छा असेल ह्या युनिफॉर्ममध्ये यायची तर माझा असा ॲडवाईस आहे की आत्तापासून तुम्ही तयारी करा. एनसीसी हा एक तुम्हाला प्लॅटफॉर्म दिलेला आहे, म्हणजे मला जर जिथे माझा हात पोचत नाही तिथे जर जायचं असेल तर मला एक टेबल किंवा स्टूल किंवा शिडी काहीतरी लागते, तर ती शिडी किंवा ते स्टूल म्हणजे एनसीसी.
त्यामुळे आम्ही तुम्हाला गाईड करू शकतो, मोटिवेट करू शकतो, पण तुम्हाला स्वतः त्याची मेहनत करायची. आणि नुसत्या एन.सी.सीमध्ये एखादी अपॉइंटमेंट अचीव करणं हा एक मोठा अचीवमेंट आहे, पण that is not the end of it. Finally जेव्हा तुम्ही भरती व्हाल, जसे तुमचे 1500 कॅडेट्स आत्तापर्यंत वेगळ्या वेगळ्या पदांवर कार्य करत आहेत, आर्मीमध्ये, एअरफोर्समध्ये, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये, त्यांच्यासारखं जर तुम्ही केलं तर तुम्ही स्वतःच्या फॅमिलीला सुद्धा त्यांचा उद्धार कराल आणि या संस्थेचा सुद्धा उद्धार कराल. ज्या प्रकारे तुमचं इथे ट्रेनिंग चालू आहे, मला माहिती आहे की उद्या येणाऱ्या फ्युचरमध्ये ह्यापैकी मॅक्सिमम मुलं आर्म फोर्सेसमध्ये जातील. त्यासाठी मला माझ्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा. Thank you very much. Jai Hind.